आता जिवंत पाणी टाकेन.
पहिले धुवायला पाहिजे होतं.
मण्याच्या नावाचं काम झालं.
अरे तू ड्राइवर है कि स्क्रू ड्राइवर है बेवकूफ? इतना गाड़ी घुमाने का क्या जरूरत है?
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आजच्या या Yash Patil या युट्यूब चॅनल मध्ये, म्हणजे माझ्या ब्लॉग मध्ये चॅनल आहे. सोबत आहे बाला वी गुडी. तर चला जाऊया आता आपण पागाला.
कामाला नाही.
पाग घेऊन चाललोय बघा, इथं पाग आहे, ढेंगाण पाग. आणि चालून आमच्या तलीव मच्छी पालवाला, जे चोरीची मच्छी आहे, सोबत बाला आहे. चला मच्छीला जाऊया, काय काय मच्छी भेटते का नाही. जर पागाची नाही भेटलं, आम्ही गलावर पीठ घेतलाय दुकानाची. कॅन गावलं तर कॅन, कानान तरी गवलू गावला पाहिजे, आपलं खावायला भेटेल काम काय रे.
गल काय गल कुठं?
गणपती तलीवर लपवला आपण, तो पण पळवायला लागेल. तर चला जाऊया तलीवर.
खावची
भाजी आम्ही चालून मच्छी पकडायला. काय गवल तुम्हाला वाटतंय?
पाग्या मी आहे.
परला मीठचा माझा तोंड बघला, परला मीठ संपला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हा असा आंबूट तोंड गवला तर कसा काय गावाचा.
हो पाग्या मी आहे. पाग गुतलं दुसऱ्याला उतरवायचा
पाग ये ये गुंडीन पाग आरा आराकला.
यानं चार पाच मासा अटकतील.
तुम्हाला सांगू काय भेटेल? खूप भेटेल, खूप ते खूप भेटेल.
हा या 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 असं आता मला काय समजा नाही काय भेटलं काय. चला जातो आधी, बघतो काय भेटते काय.
येतो काय?
तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवर ये. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. बघू आता काय काय तरी भेटेल.
हा बघ,
या काय गुंद्रा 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 पावडर लावायची गरज नाही, आमच्या रस्ते वालावर पावडर आपोआप लागते.
ऑफ रोडिंग चालू आहे.
लग्नाला जर कोणाला ऑर्डर घ्यावं, जर म्हणजे एखाद्याची पार्लर वर अर्जंट मध्ये कॅन्सल झाली तर आमच्या रस्त्याशी मागच्या गावा म्हणजे आमच्या गावाचे मागचे रस्ते होता फुल मेकअप, जी अंबानीची बायको बिको करते ना तशी मेकअप होते का नाही रे? मला खरा सांग, शंभर टक्के रस्ता तसा आहे, मेकअप तशी भारी होते.
शंभर टक्के. पण रस्ताच कसा आहे?
तली बघा सगळं बघा किती आहे आमचा असा वाटते लाटा आहे ते बघ, समुद्राच्या लाटा रस्ता म्हणजे बघा. हा
गाड्यांचं पाट ते पाट मोडतात आपलं.
आई आई खिलाडी भैया खिलाडी, आमचं प्लेस आणि यो फेस. मैं भी तडपू तू भी तडपू खिलाडी भैया. चप्पल काढताना ही बघा, ही आमची तली आहे. इकडे रस्ता आणि इकडे तली.
हा पाहिजे
हा दहा माहित नाहीत काय, पण बघूया. तर काय ते बघा, ही आमची तली आहे, दाखवते तुम्हाला.
भरपूर जुनी तली आहे, तुम्हाला माहितच आहे. भरपूर वेळा आलोय तशी, भरपूर वेळा चेहरा आंबूट घेऊन गेलो आहे, कारण काय भेटत नाही. तरी पण याला मी हाणला आहे आश्वासन देऊन काय तली मच्छी भेटणार आहे. गवली ते गवली, नाही तर नाही. आपले बाबा काय जात आहे.
भाऊ आधीच बोललो, माझा माझा चेहरा बघला म्हणजे काय भेटणार नाही.
आणि बघा, जर गवला नाही तर स्टेटस ठेवूच आहे आता व्हॉट्सअपला भाऊंच्या नावाचा. तोंड आहे का मासाची शेपटी आहे बोलू. <laughs> पाग बघ, पाग कोण आणला सासराचा, म्हणजे सासऱ्याचा पाग आहे तो घेऊन आलोय. ते बोलतात चार दिवस बोलतात जावं पाग हाना पाग हाना, हानते हानते. त्यांना काय सांगू, आम्हाला आमच्या तलेवर जावाचा आहे ना, जरासा पाग फाटला भेटला द्या नको नाही. बिंदास कर तू, पाग फाटला तरी चालेल, सासरा असा पाग आहे. हा काय हरू नको, लय ऐकायला लागलं. थांब थांब थांब, उरू नको. पाग उरवाला यो आमचा पाग्या रेडी राहिलाय. तीन बोला करे पाग आम्ही उरवणार आहोत. बघा आता, एक दोन सारे मारे तीन.
गुतला तर तुला उतरायला लागेल.
पहिला जितारा फंटूस काय गवळतो बघू आता काय येते. ना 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 धुम्म चाले.
काय नाही काय नाही.
काय नाही या या ए देवा. पहिला चिखोल. पहिली मॅच आम्ही जशी मुंबई इंडियन्सची आम्ही देवाला देतून तशीच आम्ही पहिला पाक तलीला दिलाय, म्हणजे आमचे भाऊ ना, कारण ते बोलून तुम्हाला खूप भेटते. बघूया, पहिल्यावर फुकट गेलाय. प्रयत्न करू, प्रयत्न स्वराचा नाही, बघूया.
जर
नेक्स्ट. अरे इथे काय गावला ते गावला बोलू रे.
तर इथं नाही तिथं आणलं.
इथे नाही.
आमच्यात पाणी आहे का?
आणि आणि
झाप नाही ना?
छाप नाही वाटतंय.
काय काय नाही काय.
एक काम करू, वरती वरती पाक होते रे. तिच्या आईला तर नाही, पहिलंच पाठी झालेला आहे.
तो पण स्वराच आहे.
चला सोरू ना यो, मी माझ्या बायकोला नेईन भुजून खा बोलू.
पहिला मान देवाला.
त्या आईला मासा हागला वाटतं. हागतोय मासा, हागराय वाटतं यो. त्याला ठेवायचं कायची
सोर तवरू सगळं येतं.
घेतोय, भुजाला होईल. एकूण एक घे, आपण इथेच ठेवते. मी याला तरी चालत, मी याला घेईन भुजीन. काय सांगावं, एक लास्ट नाही पहिलाच भेटला असला मग नंतर भेटते का नाही. काय चालास
विचार लागतोय.
टाक.
कोलबी एक एक कोलबी एक मासा, एक कोलबी एक मासा आणि हांडाभर रसा. चालेल, त्या लाव घेतली, कोलबी लाव घेतली. काय गवल त्या घेवाचा पुढचा पुढे. मैं भी तडपू. आवड मला काय गवलंय?
कासव ते कासव दोन, एक एक जितारा आणि एक फंटू दे.
हा घे वरती, घे वरती, घे वरती घे, चल आणि वरती आण.
थांब, कासव दुरून आहे.
कासव सोड, कासव सोड. हे नको नको रे, माती नको लावू. मासव सोडायचं, कारण ज्या कासवाची आपण मास कासव सोडायचं, कारण ज्या कासवाची आपण पूजा करतो तो कासव पाण्यात गेलाच पाहिजे.
मासव सोडायचं, कासव सोडायचं बोल.
सोड त्याला. अरे वा, जितारा बी आला.
जितारा. अरे बाबा थांब, सोडते.
धुंद्री धुंद्री याला पण सर कासवाला इकडे साक्षी आता. जितारा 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 गावलाय. आणि बघू शकता तुम्ही जिताराचे वासाव या दोन आलेले आहेत.
आम्ही आलो म्हणून गावला जितारा, आम्ही भेटलाय.
<laughs> असं आहे काय? अरे थांब थांब,
जायला माचीस आण ना, इशी आण ना, इशी जा ना.
इकडे टाक, माग माग बरोबर माग टाक.
एक फंटूच भेटलाय मोठा.
एक फंटूस गावलं नाही
आणि कासव भेटले, कासव.
आणि कासव
हे घे स्प्राईट पे.
सोड त्याला थ्री सोड सोड नको. हा तिच्या आईला त्यांना आदित भाऊजी
कोलबी कोचा
कोलबी गावलेली आहे.
काय गावले?
अंट्या गावला आहे बघ. आहे नाही
वीरू हो काय बोल, काय भेटणार नाही काय? यो घ्या.
यो घ्या. जावय तुम्ही बोलला होता नाही काय गावात नाही खूप यो घ्या तुम्हाला फंटूस. काय गेला? हाय नाही, हाय हाय फंटूस आहे, विथ जितारा हाय.
जावई बिवईला काय नाही, आता भाजाचा मस्त पैकी.
हा या काय करतस?
तू बघ, पिशील तर होशील.
असं आहे काय? तेजस टाक
बोला. माने आलाय का?
ए तेजा, हे पिशवी आणली का रे?
थांब ना.
या आता न्यावा.
ना.
त्याची पहिले सोय करायची तर
पण बरा झाला काहीतरी भेटलाय. म्हणजे कसं माहित आहे, दोन चार वेळा आलो होतो तेव्हा काय भेटला नव्हता. या वेळेस तरी काय बरं भेटला अशी आशा नव्हती, पण भेटला, बरा वाटला जरा. म्हणजे आल्यासारखं दोन माणसं जरी भेटलं तरी काय वाटत नाही, कारण एवढ्या उन्हामध्ये यावाचा ना रिकामा जावाचा बरा नाही वाटत. तू पण बायकोला घेऊन आलो तू, म्हणजे विचार करा काय अवस्था झाली असेल माझी, कधी ऐकलं असेल. आज भेटलाय. काय गावला अजून?
वरच
चालेल.
हे बाई वरच आहे, वरच आहे, वरच आहे, वरच आहे.
खाऊल आहे बाई. वरस वरस सोळा बरस, सोळा बरस आणि आम्हाला भेटली वरस.
नक्की आहे.
नुसते काटे.
सोळा बरस
नेट जाते एक सेकंड.
त्याने माझीच घेतली बघा.
अरे इथे नको, शेतावर जाऊ जरा सांग, आपली बाईन टाकू काय पटकन जिथं जर भेटला तर.
काय नाही भेटू शकत. बाला आहे पण होती, मी आलो म्हणून भेटले दोन.
अजित घे तुझ्या अजित, हाण हाण हाण. चलो आता मी काय करतोय बघा पराक्रम. स्कूटी आणली शेतान. ए बाटली काय पाण्याची ती टाकते वत, बाटली भरून पाणी होतं, डिकीन पाणी सोडते.
काय आहे?
हे बघा ढॅपलांची स्कूटी आणली नाही. या जुगाड बघा कसा हाय मच्छी.
अरे प्राईड वर ठेवला.
आता जिवंत पाणी टाकेन.
मी आलो ना, पहिले धुवायला पाहिजे होतं.
अरे राहू दे त्यांना जराशी घा घाण नको. अरे आता जिवंत राहतील ना बिचारा. थोडा अजून पाणी ऍड केलं तरी कसं टेन्शन नाही. मासे पकडला जरा एनर्जी.
कोलबे कोलबे आहेत वाटतं.
हम्म तेजस पाटील
मी फक्त पाणी आणायला आहे, पाणी आणायला.
मासं जिवंत राहिलं पाहिजे. टाक पाणी.
ते काय सासूरवाडीला चालवलं जिवंत ठेवून काय नाही तरा शेतावर नाही.
ती ज्या हायला तर नाही. अरे इकडे हे बघ कसं मासं आहे जिवंत, क्लिअर कट. बस झाला पाणी. रास लाग ढाकण देस लागल.
ना लागेल अजून पाणी. मग
यो मोरका चालतंय का नाही? हाय हाय
यो बघ असं काटा मारतो इथे. दोन पाणी आणतं या मी ना फेऱ्या मारत.
महान कोणतं
अरे
काय
त्यांना सासूरवाडीला चालवलं जिवंत ठेवून.
सासवड.
लाजा.
सासवडीला नाही रे, सासवडीचा पाग आहे, पण त्यांना सांगू आपण आम्हाला काय नाही भेटला. पाग धुवून देऊ साबणाशी, म्हणजे वाटला म्हणजे काय नाही खाऊ आपण तो आज खाऊ. तू तू नजर लावू नको हा, गबस इकडे ये तू.
अरे मेला र एक
नको रे, ठेव ठेव ठेव
रोज रोज बघती तुला मनामध्ये ठेवलंय याला भाजून खाल्याशिवाय करमत नाही. चाललो.
ए ठेव ठेव ठेव.
अरे एक तरी बाजू ये.
तेजस राव ये जा बघ काय करते पिशवीन पाणी ती ज्या आयला तर नाही बघ. ए अक्षय बघ जीव खडा बघ माझा.
पिसकीत पाणी रावाचा नाही हा,
तिच्या आईला डिकी निघतंय, भारी आहे काम.
जास्त पाणी रावाचा नाही देख हा, कारण इथं होल आहे नाही.
राहू दे बस, इतकं बस. आजच्या गावात लास्टला तीन काठी.
काय जुगाड केला बघ scooty चा. का रे कसं वालाय? सोड त्याला, सोड त्या कासवाला, सोड रे. मला मजा आली पकडायला, म्हणजे भेटते तर बरं वाटते नाही का? मासा येतलास टाक त्यान सोड, त्यान सोड, त्यान सोड सध्या जिवंत ठेव सध्या. यो सुख आहे ना जास्त कोणाला भेटत नाही, म्हणजे आपले शेजारची माणसं, आपले मित्र परिवार कसला आहे नाही.
यानं कसा आहे फंट्या फंट्या बघा कसा आहे कचकची.
त्याला दे भाजाला, त्याला दे भाजाला.
हा तू ते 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 धंदा कर तू.
अरे ठेव त्यावर डायरेक्ट असा. नाही नाही करपल.
हम्म. आणि आम्ही आलो सगळेजण मिळून, आमची अशी रोजची पार्टी असते का रे, रोज आम्ही सोबत असतो. पण आज आम्ही सोबत एकत्र येऊन प्लॅन केला काय मच्छी पकडायला. आपण जो ठरवतो ना पाच पाच हजार काय पाच सहा दिवसांनी मच्छीला जाव या शूटला, तो तो प्लॅन कॅन्सल होतोय.
महिन्यांची पंचवीस दिवस पार्टी असते.
पण जो अचानकपणे प्लॅन होतोय तो सक्सेस होतोय, बरोबर नाही?
तो राबडी होतय, राबडी.
राबडी
देव माझा म्हसोबा.
महिन्यांची पंचवीस वेळा पार्ट्या होतात.
ही सव्वीसवी असेल.
सव्वीस वी.
तर तो प्लॅन सक्सेस झाला म्हणजे टेन्शन नाही. आणि आज म्हणजे सकाळ सकाळी घरात चार दिवस सासराचा पाक भरून होता. यो बोलला बाला बोला काही जावाच आहे, चल बोलू, पटकन गेलो पाक आणला लगेच, म्हणजे लगेच अचानकपणे केलेला प्लॅन पटकन होतो.
पण सासूरवाडीला वाटणी भेटायची नाही.
यो तर अंगाव आहे माझे.
सासूरवाडीचा पाक बोलतय, सासूरवाडीला वाटणी बोलतात.
यो जर ब्लॉग बघला माझे सासरा असली तर पाक नाही नाक पण देवाचा नाही.
ए यो कड्या लावून बड्डे करते.
<laughs> कड्या लावून बड्डे करते घरात ये बघ, काहीतरी लाज लज्जा शरम तुला खरा आहे ना या?
अच्छा गाव काय हाय लाज
कधी केलता खरा सांग.
अरे मागे गेलेलो, आता बड्डे होता रे. काही कड्या विड्या दोन दरवाजे लावून बड्डे.
चुकून खिडकी उघडी होती, खिडकी बघतात केक कापतात, देवाला तरी घाबर.
लाजा.
तिथे काय तुला बोलत आहे याबद्दल?
बरोबर आहे, कडे लावूनच बड्डे करते यो. लोकांच्या बड्डेला पुरे पुरे जात आहे.
याच्या बड्डेला कड्या लावताय, याला घेत जाऊ नका पार्टीला.
नाही मला सांग, हाताला काय बायकांसारखं आणलं?
तू मार तू मार.
नाही पाग्याची अवस्था बघ.
हाग्या झालाय, हाग्या.
कोण झालाय? पाग्या आहे का हाग्या आहे?
नाग्या.
नाग्या.
अरे लाजा.
लाजा नाही,
पाणी तिथं
सार्थकचा पर तंबू, सार्थकचा परवा बड्डे आहे ना, करून घेणे.
आयला एकटनी बुदला आणि एकटनी खाला. लाज लज्जा शरम.
लाजा कला पाहिजे.
पाखराला पहिलं आम्ही ना खावाला यो ना कड्या लावून बड्डे यो.
ड्रायव्हर ड्रायव्हर देशू नाही.
रावेचा जावय देव माझा म्हसोबा.
द्या आता ते साईडचा म्हणा.
लाजा वाटल्या पाहिजे. मोठा घे, मोठा घे.
मांगाला मोठा बाप्पाच मोठा घे, मोठ्याचा कालवण करायचा आहे.
हम्म मोठं घालून भाकरी चांगला नाही
मी सगळा बाहेर गेलो ना.
ए कोणी सांगल्यान?
चांगला ना कोणतरी.
यो घ्या यो घ्या.
मी नाही भाकरी खाणार.
याला काय बोलतात?
वडस
वरस
वरस वरस.
वडस
वरसला
असं आहे का?
वरस वरस वरसच बोलतात.
घे ना, बस ना, खा ना भाऊ, खा ना.
तुम्हाला तिथं जवळच आहे बस.
त्यामाने.
येतो आता, आल्यावर तुमच्याशी बोलतो.
काय ना पाणी पक्का आहे बघा.
ही मोकाट संघटना आहे काय?
टाईम करून
ही मोकाट संघ
तशी बघितली तर भरपूर मच्छी भेटली बघा. वापर काय केला बघा डिक्कीचा. जिताडा मेन जितारा, जिताराचा डोला बघ.
डोला लाल चमकत असेल ना.
हा
काय नारंगी
चला त्यांना
पिशवी नव्हती आल्यापासून पिशवी बघते, एक पिशवी भेटली ती पण फाटलेली. मग आता काय करू? डिक्की का रे, डिक्कीचा वापर scooty चा कधी होईल? वेस्पा ज्यांच्या ज्यांच्या आहे त्या या असा डिक्या कार आहे म्हणजे पिशवी हाणायला नको. यो त्याच्यानं स्टॉक पण जाऊ शकते आपला, बर्फ जाऊ शकते आणि सगळा जाऊ शकते, आज मच्छी जाऊ शकते बघा. टेन्शन घ्यावाचा नाही. आता असंच स्कूटी बसाचा दुसरी तले जाऊ. पण त्याआधी एका दादाचा तो बघा तिकडे टेम्पो फसलाय, तर त्याला धक्का मारत आलो आम्ही, कारण पुण्याचे काम आणि मदत पहिली करायची असते, बरोबर आहे. ते आम्ही बालाघरची शिकलोय. किसू तो आता मर, किसू तो आता मर. इकडे बघ किसू बघ, इकडे बघ बाला, इकडे किसू
किसू तर मरून जा.
काकण मधला चाकण हिरो, काकण मधला चाकण किसू. की
अरे
बाला मदत करते, स्वतः बाला मदत करता.
पुरं नको, पुरं.
टेम्पो फसलाय बघा.
बाळा
चोर लगा की हैया. टेम्पो फसलाय, मच्छी पकडायला आलो होतो, थोडी मदत करतो. टेम्पो फसलाय यांची, इथं तले आहे, टेम्पो फसलाय बघा. चल बाला,
बाळा ड्रायव्हर व्हिडिओ करायला आहे.
नक्की टेम्पोला धक्का मारू काय तुम्ही? यांना धक्का मारते. चलो ए कांदा आहे, कांदा आहे माग, कांदा आहे थोडा माग
जाऊ दे मागे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. बस थांब, बस.
बस.
आता इकडे मारा. इकडे मारू नको, इकडे नको मारू, इकडे नको,
त्याच्या कसा वाटला धक्का मारला?
बरा वाटला,
ए इकडे नको मारू.
बरा वाटला.
मदत केली चांगली असते.
किती जण धक्का मारा टेम्पोला. असाच बाला घरा जा डायरेक्ट टेम्पो घेऊन.
चला आता टेम्पो काढला आम्ही बाहेर, बालाने काढला, मी फक्त व्हिडिओ काढला, तू पण मदत केली थोडीफार.
अरे काय फसलेला चालवताय नाही, ड्रायव्हर नीट नाही असं होतं रे.
सर ड्रायव्हर आहे की स्क्रू ड्रायव्हर आहे? चलो चांगली गोष्ट आहे, त्यांचा काम झाला. चला आता
यांना फक्त बैलगाडीच चालवता येईल, गाडीनं टेम्पो चालवता येणार नाही. टिंगल बिंगल वस्ती करतोय ना ते ना सिरियस घेसाल ना छकडा माझ्या अंगावर नेसाल.
मस्ती करते ना, राग यावा झाला सगळं अंगावर नाही न्यायचं. चला आता मदत झाली, आता आपण आपल्या मिशनकडे लक्ष देऊया मच्छीचे.
आता आपले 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 डायल
आता आपले आमचे दुसरे तर आमचे जरी झाले आता यांचे तरी. हा हा ये खाली. एवढी मच्छी भेटली कडकडीत. गाईज आता घरी आलोय, म्हणजे मच्छी त्याच्यामध्ये जरा वाट लागली मच्छी, म्हणून पिशवी घेते. आणि पिशवी घेऊन काय घरात मच्छी जेवायला नाही, पार्टी झाली आम्हाला. नाही गुड्डी, चल ये लवकर, ये पकडी ये, ये. काय तुला नाही, आम्ही पोरे पकडली, मग पोरांना मच्छी सगळी.
हे काय वरस
वरस बस तुझा फेवरेट नाही
मग ही कोलबी पण भेटली चिताडा सेम चमकते ना पाणी.
तू जितार बघ बोला बी जितार जा.
ही दोन चितारी.
कोलबी पण
हम्म.
चलो टाक.
काय चालवले काय चालवले?
हा आता बालांची तली चालू, आता बालांची तली जातून जराशी मच्छी पकडायला, तिथे काय भेटते बघते. आम्ही आता जेवू तिकडे बहुतेक.
काय जेवायला केलं?
मग पाग आहे तो. काय केलं जेवण घरात?
बिर्याणी केली. ये जेवूया.
बघ पटकन बघू चल. हा लाजवाब बिर्याणी. हा नको दे थम्सअप दे परत जरासा, नाही पाणी दे मला ग्लासान. लसूण वगैरे घेऊन आलो, जिबूर पण आणलाय.
राहू दे नको.
ही आपली मच्छी.
दे मच्छी साफ करते चल.
आणि आता आलो आम्ही बालासांची तली बघा, ही तली यांची आहे बघा. हा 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 मस्त आहे, छोटीशी मस्त आहे, मोठी नाही मोठी आहे, सॉरी छोटी चुकून आलो थोडीशी मोठी आहे. आमच्या इथे आहे का रे?
रोज रोज बघतय तुला मनामध्ये ठेवलंय याला, तू व्हिडिओ कार माझी.
मोरकाच आहे. विषय काय माहिती आहे, मना नाही पावताय, त्याच्यामुळे मी जास्त काही लांब जवळ नाही. बघा खोल कधी आहे. चला उडाव आडी माडी काकडी खेच मोर्या. जमला जमला.
काटक्या मण्याचे नाव तर काम झालं.
अरे तू ड्राइवर है कि स्क्रू ड्राइवर है बेवकूफ? इतना गाड़ी घुमाने का क्या जरूरत है?
ते जायला तर नाही.
मी नाही ढकला आता.
पोचा आहे हे बेकार
मला फेक इथं.
अडक रे
ये इकडची
शिकवलं आहे
नको धर घे,
खरं आहे किती
ठेव घे, धर एक घे, हे लागत
त्याचं काय जरा लग्न करशील काय रे बघ.
अक्षयला कापा हे पण घे.
थांब दाखव ये दाखव म्हणा इकडे आण. अजून एक गुरु. आणि आता तुम्ही बघू शकता पोचा कसला पोचा आहे बघ.
हे सिंगर आहे त्याचं,
हे शिंगरे
डायनासोरचा पिल्लू.
नीट पाण्यात टाकू हे नको धरतो बाबा मग ते आपण नको कसला टोचल. झालं वसूल झालं. आलो म्हणून काहीतरी भेटला नाही बस झालं. आता काय लाखारी नाही भेटली तरी चालेल. चला ए चला बस झाला भेटला बस. आ, तिकडे जाईल रे तो. अक्षय केले
गेला ना तर तुला मारणार,
नाही जाणार नाही जाणार.
तू तर फक्त मारणार, मी त्याला धरणार.
मी त्याला उलटा टांगणार.
<laughs> दे पकडतात ये.
अहो
अरे तो मुशा सोरल तो
असं ना मुशाची.
अरे पाकर हिच्या बहिणा आधा यो आहे शेरी बाबा झालाय.
हा आता शेरी बाबा
उभा असला का? उलटा कर उलटा कर, घाण पण काढून द्यायचा घेतला असतं.
मी. अरे मावशी या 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 या. काय ना बेटा बेटा ते बघ आणि नका थोडी तू यात जाऊ नको.
अ
बघ मी आलो पोचे गवलं काय.
Thank you so much. असेच पायगुण लावू दे आपला. चला तो टाकला.
केनी अरे पाक साफ करून दे, तो पाक पण तवर ठेवलाय.
यो कसबे आहे,
ह्यो एक
यो मस्त आहे, तो मस्त आहे भाऊजी.
ह्यो ठेव खाली. ए, याला घे याला घे अक्षय.
अरे अक्षय की नाही, ये घे अक्षय की नाही.
अरे भात बीत सगळा बनवायचा मी नाही का ऐका नाही तुम्ही नुसती लायक्या मारतो. पाणी सांगला तर इकडं बघ पाणी नाही भाताला.
ही सगळी काय करतात रे?
तो उकलून काय घाण साप होईल.
काय करतात रे? काय करतात?
साफ सफाई काय कामाची नाही.
लायक्या करतात
लायक्या मारायला इथं आली निसती गबस.
गबस.
कधीपासून भात होतय, पाणी ना अजून पाणी.
लग्न झालाय, नाही लग्न झालाय.
नाही, या बारका आधीच आहे, नंतर तेजा, नंतर बाला.
मला वारका.
ना बाला बारका तेजा. हा,
ए मापन पाप करू नको.
मला दोन, मला दोनच दे.
काय बोलतोय, मापन पाप करू नको.
मला दोन पाल्या दे असते फक्त,
यो तुझा हा
कसला गरम गरम केलाय बघ भात.
दोन पाल्या दे.
जास्त देस, जास्त देस.
नाही ना, बस बस बस.
घे र.
बघा या जवाला.
हे बघा खालती डिश लावले.
जरा कालू
त्याने आपलं लावलंय.
ताई ताई
बाबा तू
हा एक नंबर.
चाललो घरा, चाललो घरा.
घरा काय घरा
कोण बोललेला?
तेजाला वाटलं मग ते भलं होतं का तेजा?
ए,
मला वाटलं का भलल भलल.
तेजा तुला वाटलं का?
ए, वीरू भाऊ, काय वीरू भाऊ, या बघा कैसा धरा.
अहो घ्या तुमचा ह्यो धीरू.
हे माझं दोन आहे, ह्यो- ह्यो तरच आहे, तो माझा आहे.
ए बाला काय बोललं होतं? खूप भेटीन काय?
ये बाळा खूप
जवाला या, जवाला या आता.
यो बघा खूप दाखव खूप.
खूप खूप
आ नानी नाम. तर काय या आता जवाला कडकडीत मस्तपैकी जेवतो आम्ही.
ठीक आहे, तिथंच बस.
हा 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 या रे या जवायला या, या रे या जवाला या.
टाटा अशी जवळ का
अक्षय भाऊजी घ्या टाटा.
मला येऊ दे, म्हणा दे, म्हणा दे, म्हणा दे,
मना मनात होते, मनात होते, मना दे, मना
हावरटपणा बा,
म्हणा दे, म्हणा दे, म्हणा दे,
डोचू दे.
अरे
म्हणा दे, तो म्हणा दे,
दुसरा
हावरटपणा बघा.
तो नको नको तोच म्हणा.
आहे, दुसरा आहे बारका. ज्या आयला तर नाही.
त्यानेच घेतला.
अशी की नाही येऊ दे म्हणा, मग येऊ दे. अशी की नाही येऊ दे म्हणा.
तो उचलीन मी, म्हणा पाहिजे तो.
यो घ्या, यो घ्या, यो घ्या
मग अर्धा देते ने.
अर्धा दिवसा नको
ए
झोंब्या चालल्या झोंब्या.
म्हणा, यो दे.
मना दे की नाही, मना दे, मना दे की नाही,
ये भगवान क्या जुल्म है.
म्हणा नको.
कोणला पाहिजे?
मना मना दे.
वाटणी करू का नको?
हे वाट नाही बघ.
अरे पहिले वार नंतर ते या कर.
अरे काय करतो तू?
अरे तू एकटे टाटापासून सुरुवात कर.
बाला
मनिया
हे मान्य.
यो दे.
हे बघ कसा येऊ बाई, कसला खुश झाला.
अरे मग मला काय?
तुला ती काय आहे करलीची खडकी?
लेग पीस, लेग पीस.
ती बा आली. नको रे, नको रे,
बाबा
ए नको रे काटा
जिताडा आहे, जिताडा आहे.
फंटूस आहे, फंटूस.
जिताडा नाही काट बघ ते त्यान.
हे तू काय करतो?
घे परत मग बोलसान म्हणा नाही वारला नाही या
वाढ ना तू.
या बघ मना काय वारलाय.
ना.
जावयाला काय वारलाय बघा जावयाला.
दे तुम्हाला घ्या घ्या
जावे खणक्या घेतल्या.
ए थांब.
तर काय या आता जवाला वाटा नव्हतं मच्छी भेटत, पण भेटली मच्छी आणि ती शिजवून आता खातो आम्ही आणि जवाला बसलो.
थांब, हात घालू नको पहिले.
तर या जवाला तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय. ए बाय बाय करा रे.
या जेवायला.
Bye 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 bye.